भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अशोक देवचंद भिल, चिंचखेडा, राहणार जामनेर तालुका, जिल्हा जळगाव.
बरं, हे कॅटलरिच तुम्ही कुठल्या जनावराला वापरलं आपल्या?
हे माझ्या बकरी पालनला वापरले.
बरं बरं, किती बकऱ्या होत्या तुमच्या?
25.
25. तर हे वापरण्या अगोदर तुमच्या बकरीला काय प्रॉब्लेम होता?
असे आजारी होते, गुंगत होते, मरत होते.
बरं, आजारी होते.
हो, आजारी होते.
बरं, आणि त्यातले काही तुम्ही सांगत होते काही बकऱ्या वारल्या सुद्धा होत्या का?
हो, वारले त्यांना.
बरं, आणि हे कसं दिलं मग तुम्ही?
मग आम्ही पाण्यामध्ये म्हणजे चम्मच, एक चम्मच असं पाण्यामध्ये टाकत होते आम्ही.
बरं, तर रोज त्यांना पाजत होते.
रोज पाजत होते.
तर हे देऊन किती दिवस झाले तुम्हाला कॅटलरिच?
आम्हाला तरी बी म्हणजे आम 8 ते 10 दिवस दिलं तसं म्हणजे त्यातलं पुरलं 15 एक दिवस.
8 ते 10 दिवस, 15 दिवस पुरलं.
हो हो.
तर हे देऊन तुम्हाला त्या बकरीमध्ये काय काय फायदा वाटला?
मग त्या फायद्यामध्ये म्हणजे आमच्या बकड्या मरण्या बनण्या म्हणजे गुंगण्या सगळं बंद झालं होतं.
बरं, मरण्याचं प्रमाण एकदम बंद झालं. म्हणजे ज्यापासून तुम्ही कॅटलरिच दिलेलं आहे त्यापासून तुमची एक बी बकरी मेली नाही.
हो. मेली नाही. नाही.
बरं, तर याबद्दलचं कॅटलरिचबद्दलची माहिती तुम्हाला कोणी सांगितली?
ये संदीप सांगितलं आम्हाला. बापू सोन.
बापूभाऊ सोनार यांनी सांगितलं आहे ना.
हां हां.
बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला या धन्वंतरीच्या कॅटलरीचा जो काही रिझल्ट आला आहे तर तुम्ही समाधानी आहे?
हो.
आणि असे तुमच्यासारखे जे लोक म्हणजे ढोरं वागवतात त्यांनी हे कॅटलरीज वापरायला पाहिजे का?
हो, वापरायला पाहिजे, जरूर वापरायला पाहिजे ते पण.
जरूर वापरायला पाहिजे.
हो.
तर तुम्ही आजपर्यंतचा जो काही रिझल्ट आला त्याबद्दल
हो, मी उलटं डबल घेणार आहे, मला एकदम चांगलं वाटलं आहे.
तुम्हाला आता तुम्ही अजून डबल बोलावणार आहे ना?
हो हो, मी डबल बोलावणार आहे उलटं.
बरं बरं, ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.